उद्योगपती गौतम अदानींना न्यूयॉर्क कोर्टानं दणका दिलाय. कोर्टानं अदानींना फसवणूक आणि लाच प्रकरणात दोषी ठरवलंय. सौर ऊर्जा प्रकल्प मिळवण्यासाठी लाच दिल्याचा ठपका अदानींवर ठेवण्यात आलाय. अदानींवर भारतीय अधिकाऱ्यांना पंचवीस कोटी अमेरिकन डॉलर देण्याचा दावाही करण्यात आलाय. या प्रकरणात न्यूयॉर्क फेडरल कोर्टानं अदानी आणि इतर सात जणांना दोषी ठरवलंय. यावर संजय राऊतांनीही अदानींवर निशाणा साधलाय.
Maharashtra हवाय की अदानी राष्ट्र हवाय? आजच अदानीवरती अमेरिकेत वॉरंट निघालेलं आहे. आम्ही जे म्हणतोय ना, हमने जो कहा था, मी जे सांगितलं होतं, आम्ही सांगत होतो की maharashtra की अदानी राष्ट्र, हे maharashtra विकायला काढलेलं आहे अदानीला. आणि आज ट्रम्प सूत्र हाती घेतल्याबरोबर ट्रम्प प्रशासनानं अदानीच्या विरुद्ध अटक वॉरंट काढलेलं आहे. टू फिफ्टी मिलियन डॉलर्स चं करप्शन, लाच देण्याचा प्रयत्न त्यांनी केला टेंडर्स मिळवण्यासाठी.
Zee twenty-four Taas.